सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
डॉक्टर अत्तार सिटी केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल रुग्णांच्या सेवेसाठी सज्ज. गोरगरीब आणि सर्वसामान्यांना अल्पदरात सोयीसुविधा उपलब्ध होणार. जयसिंगपूर येथे डॉक्टर अत्तार यांचे सिटी केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल रविवार दिनांक 19 मे 2024पासून रुग्णांच्या सेवेसाठी सज्ज झाले आहे. सदर हॉस्पिटलमध्ये अस्थिरोग, स्त्रीरोग, बालरोग, त्वचारोग असे विभाग चालू करण्यात आले आहेत आणि अत्याधुनिक सुविधांनी युक्त modular operation theatre, digital X-ray machine, CARM मशीनद्वारे operation, cryo cautery, sonography, phototherapy, laparoscopic surgery, surgical ICU, special room, 24 तास लॅबोरेटरी, 24 तास फार्मसी अशा सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. मॅटर्निटी, स्त्रीरोग व बालरोग विभागामध्ये दुर्बिणीद्वारे पिशवीचे ऑपरेशन, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन, स्त्रीरोग उपचार, कॅन्सर निदान, सरकारमान्य गर्भपात केंद्र, वंध्यत्व चिकित्सा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग, लसीकरणाची सोय, प्रतिबंधात्मक लसीकरणाची सोय, तसेच बालरोग विभागामध्ये लहान मुलांचे OPD, operation आणि ॲडमिट करण्याची सोय उपलब्ध. Orthopaedic trauma, arthroscopy, sports injury व जॉईंट रिप्लेसमेंट सेंटरसह गुडघे, खांदे व खुब्याचे कृत्रिम सांधेरोपण, संधिवातावर उपचार व फिजिओथेरपी, दुर्बिणीद्वारे गुडघ्यातील आणि खांद्यामधील शस्त्रक्रिया, गुडघ्यातील इंजेक्शन, सौंदर्य समस्या, केस विकार, त्वचारोग यासाठी सौंदर्य शस्त्रक्रिया, त्वचा आणि केसांसाठी PRP, mesotherapy, tattoo घालवणे, चेहरा व मानेवरील सुरकुत्या, कांजिण्यांचे डाग, केस समस्यावर आधुनिक उपचार, मुरुम तसेच डोळ्याभोवतीची वर्तुळे असे आधुनिक उपचार डॉक्टर अत्तार सिटी केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. तसेच सर्व शस्त्रक्रिया कमी दरात उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सदर हॉस्पिटलमध्ये अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर परवेज अत्तार, स्त्रीरोग आणि प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर सना अत्तार, सौंदर्य आणि त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर तेहमीन अत्तार आणि बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज अत्तार असे डॉक्टर उपलब्ध आहेत. डॉक्टर अत्तार सिटी केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आले. तर दत्त सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन गणपतरावदादा पाटील, माजी खासदार आणि शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, जयसिंगपूर बौद्ध विहार येथील भंते डॉक्टर यश कशपायन महाथेरो तसेच अनेक मान्यवरांनी या हॉस्पिटलला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच अत्तार सिटी केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलने गोरगरीब आणि सर्वसामान्यांना अल्पदरात सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्याने ही त्यांच्यासाठी एक पर्वणीच ठरली आहे. पत्ता: 11वी गल्ली, डेवॉन्स कॉर्नरजवळ, डॉक्टर आवळेकर हॉस्पिटल समोर, जयसिंगपूर.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.